मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता पिंकी ही घरातील सर्वांना सांगू लागते की मंदाकिनी ताईंकडे मी माझ्या सासूबाईंना म्हणजे सुशीला देवींना घेऊन गेले. तेथे मंदाकिनी ताई यांच्या इथे काम करणाऱ्या सर्व बायका होत्या, त्या ब्युटी पार्लर चालवत होत्या. आणि मग तेथे गेल्यानंतर सासूबाई म्हणाल्या की मला अजिबात हे मेकअप वगैरे करायचं नाही, अगोदरच मी माझं हसं करून घेतलं आहे. मंदाकिनी ताईंने सासूबाईंना समजावून सांगितलं की तुम्ही एवढे छान दिसणार ना, सर्वजण तुमच्याकडे पाहत राहतील आणि तुमच्या सुनेवर जरा विश्वास ठेवा, खरंच ती खूप चांगली आहे. त्यावेळी आता सुशीलाचा मेकओव्हर केला जातो. अशा प्रकारे पिंकी झालेली सर्व घटना घरातील सर्वांना सांगत असते. तेव्हा सर्वजण आता खूप खुश होतात. घरातील सर्वजण आता टाळ्या वाजवतात. छबी म्हणते, आई खरंच अगं तू सर्वांना लाजवशील अशी दिसतीये, खूप सुंदर दिसतीये. त्यावेळी सुशीलाला देखील बरं वाटतं. तर सुरेखा आणि संग्रामचा मात्र जळफळाट होत असतो. बापूसाहेब देखील टाळ्या वाजवतात आणि म्हणतात, या या सुशीला देवी जरा जवळ या. तेव्हा पिंकी आता लगेच सुशीलाला म्हणते की अजिबात नाही असं म्हणून ती आता खुणावण्याचा प्रयत्न करते. इकडे सुरेखाचा फार जळफळाट होतो. पिंकी आता बापूसाहेबांकडे सुशीलाला न पाठवता लगेच तिचा हात पकडते आणि तिला खुर्चीवर बसायला सांगते. खरे सुशीलाचे डोळे आता पाणवतात. आता युवराज विचारतो, आईसाहेब तुम्हाला काही देऊ का? सुशीला म्हणते की मला काहीच नको, माझी एवढी सेवा करताय हेच माझ्यासाठी खूप आहे. आता धनंजय म्हणतो, अहो सासूबाई तुम्ही तर आमदारीन बाई दिसताय. त्यावेळी बापूसाहेब म्हणतात, हो ना, ती नेत्रदीपक सुखावले. अहो खरंच तुम्ही हिरोईन सारख्या दिसताय, अति सुंदर सुंदर असं म्हणून सुशीलाचं ते तोंड भरून कौतुक करू लागतात. पिंकी मात्र रागातच आता बापूसाहेबांकडे पाहू लागते की परिस्थितीनुसार हे सारखे बदलत असतात. आता पिंकी सुरेखाला म्हणते, काय मग दिसतायत की नाही माझ्या सासूबाई अगदी घरंदाज राजेशाही थाट. सुरेखा मावशी घरंदाजपणा असा भडक मेकअप करून अगदी राजेशाही थाट असून त्याचबरोबर असे जास्त दागिने घालून कधीच येत नाही, तो रक्तात आणि अंगात असावा लागतो असं म्हणून पिंकी सुरेखाची चांगलीच उचल बांगडी करते. आणि या बाबतीत माझ्या सासूबाईंचा नाद करायचा नाही, त्या टॉपच्या क्लासलाच आहेत असं म्हणून पिंकी म्हणते, आता काल तुम्ही त्यांचा खूप अपमान केलात, आता मला तुम्हाला जरा बोलू द्यात. अहो तुम्ही त्या दिवशी हळदी कुंकवाच्या दिवशी पाहिलंच असेल सासूबाईंच्या मनात असणारा बायकांबद्दल आदर, त्याचबरोबर बायका सर्वात जास्त कुणाला मानतात, सुशीला देवींनाच. आणि एवढी वर्ष माझ्या सासूबाईंनी घरंदाजपणा जपला आणि त्यातूनच माणसं जोडली आहे. ते आता सुरेखाला आणि संग्रामला मात्र खूप राग येतो. पुढे बापूसाहेब आता सुशीलाजवळ जाण्याचा प्रयत्न करतात आणि हे मात्र बाकी आहे असं म्हणतात.
त्यावेळी आता पिंकी लगेच सुशीलाजवळ जाते आणि म्हणते, अहो सासूबाई ऐका ना, तुम्ही जरा रेस्ट घ्या कारण तुम्ही खूप थकले आहात. असं म्हणून पिंकी जरा बाजूला सुशीलाला घेऊन जाते आणि म्हणते, बापूसाहेबांना जरा तुम्ही टाळाच, तुमच्या मागे मागे आलं पाहिजे असं काहीतरी करा. आता सुशीला म्हणते ठीक आहे. तेव्हा थांबा एक मिनिट असं सुशीला म्हणून सुरेखाजवळ जाते आणि म्हणते, काल तू मला खूप बोललीस, आता मला काहीतरी बोलू देत. पुढे आता सुशीला म्हणते, अपमान करते ना तो घरंदाजाप्रमाणेच असतो. एक गोष्ट लक्षात ठेव, मला तुझे आभारच मानायचे आहेत, कारण माझ्यामध्ये जो काही बदल झालाय ना तो फक्त तुझ्यामुळे झाला. आता माझा एक इरादा पक्का आहे, तो म्हणजे तुला घरातून बाहेर काढण्याचा, आणि ते मी करणारच आहे. पण तू जे काही केलं ना त्यामुळे तुला बक्षीस द्यायलाच हवं. आता पिंकीला इकडे आठवतं की युवराजचा अपमान संग्रामने केला होता आणि त्याला दहा रुपयाची नोट दिली होती. त्यावेळी आता पिंकी संग्रामकडे जात म्हणते, अहो संग्राम भाऊजी जरा दोनशे रुपये देता का? तेव्हा तो लगेच खिशातून नोटा काढतो आणि मोठ्या तोऱ्यातच पिंकीला देऊ लागतो. पिंकी फक्त त्यातील दोनशे रुपये घेते. आता पिंकी ती नोट सुशीलाकडे देते. तेव्हा सुशीला सुरेखाला ती नोट देते आणि म्हणते, घरंदाजाप्रमाणेच मी पाच दहा रुपये नाही देत, घरंदाजपणा चांगल्या प्रकारे जपते. तेव्हा आता त्या दोघींमध्ये वाद होईल या भीतीने पिंकी म्हणते, सासूबाई चला आता तुम्ही आराम करा आणि कुणीच यांना डिस्टर्ब करू नका. आता पिंकी सुशीलाला तिथून जायला सांगते आणि सुरेखाला म्हणते की या सरकारवाड्यातील फक्त पंधरा दिवसांचा मुक्काम तुमचा इथे आहे. आता मी तुम्हाला आणि तुमच्या या लाडक्या बाळाला नाही पंधरा दिवसांच्या आत या सरकारवाड्याच्या बाहेर काढलं ना तर आम्ही धोंडे पाटलांच्या अस्सल सुना नाहीत. आता धाकल्या सासूबाई जरा संभालकी रहे ना, कारण आली रे आली थोरल्या सासूबाईंची वेळ आली. आता इकडे पिंकीने असं म्हटल्यावर सुशीलाला खूपच आनंद होतो. आता सुशीला तेथून गेल्यानंतर सुरेखा म्हणते, मी मगापासून बघायला लागले आहे की तुमच्या दोघींचं असं काही नातं घट्ट झालंय की दृष्ट लागण्यासारखं, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, ती माझी बहीण नाही तर सुशीला देवी आहे. ती बहिणीची नाही होऊ शकली तर सुनेची काय होऊ शकणार आहे. पिंकी म्हणते, एकच काम करा सुरेखा देवी, फक्त तुमचा गाशा गुंडाळा आणि जेवढ्या दिवस तुम्ही इथे आहात ना तेवढे दिवस माझ्या सासूबाईंबरोबर अगदी गोडी गुलाबीने राहा म्हणजे झालं, असं पिंकी आता सुरेखाला सुनावते. त्यावेळी आता संग्राम म्हणतो की एक गोष्ट लक्षात ठेव पिंकी, हा सरकारवाडा माझा आहे. त्यावेळी आता युवराज म्हणतो, ए जरा शांत बसायचं. तेव्हा आता संग्राम म्हणतो, तुझं काय काम आहे रे, तुझं किचनमध्ये काम आहे ना, तू तिकडे जा. आणि तुम्हा सर्वांना किती वेळा मी सांगू की या घराचे मालक फक्त मी आणि माझी आई आहे. आता उलट तुम्ही माझे उपकार मानायला हवे की मी तुम्हाला घराच्या बाहेर काढत नाही. आता मी तुम्हाला शेवटचं सांगतोय की माझ्या आईला आणि मला जर तुम्ही घराच्या बाहेर काढण्याचा प्रयत्न केला ना तर मग बघाच. त्यावेळी आता सुरेखा म्हणते, बस झालं, काही बोलू नको संग्राम, असं म्हणून ती पिंकीला म्हणते, ए शहाणे बघ, दोन दिवसामध्ये तुमच्या दोघींमध्ये नाही फूट पडली ना तर माझं नाव सुरेखा धोंडे पाटील नाही. तेव्हा ती सर्वांना आता आपापली कामं करायला सांगते. घरातील सर्वजण आता आपापल्या कामासाठी जात असतात. तेव्हा आता सुरेखा तेथून गेल्यानंतर चित्रा लगेच तिच्या पाठीमागे चाललेली असते. त्यावेळी पिंकी म्हणते, ओ बिग टॉल चित्राबाई, आता त्यांच्या मागे मागे जा, कारण तुम्हाला राहवणार नाही ना. आता चित्रा तेथून गेल्यानंतर छबी विचारते, पिंकी कायद्याने बघायला गेलं तर आपल्या हातात असं काहीच नाहीये, आपण कसं या सुरेखा मावशीला घराबाहेर काढणार? सत्या देखील तेच बोलतो, त्यालाही टेन्शन आलेलं असतं. पुढे आता डॉल्बी विचारतो की अहो तुमची आणि सासूबाईची युती झालीच कशी पण पिंकी वहिनी? पिंकी म्हणते, तो खूप मोठा सस्पेन्स आहे आणि सस्पेन्स कसा बरकरार राहिला पाहिजे असं म्हणून ती कुणाला काहीही सांगत नाही आणि आगे आगे देखो होता है क्या असं म्हणून ती सर्वांना अगदी रिलॅक्स राहायला सांगते. रेखा आणि संग्राम हे दोघेही रूममध्ये आलेले असतात. त्यावेळी आता सुरेखा खूप चिडलेली असते. अंगावर असणारा नेकलेस वगैरे ती फेकून देते आणि म्हणते, महागड्या साड्यांचा आणि दागिन्यांचा काय फायदा आहे जर सरकार हे सुशीलाकडे जाणार असतील तर. त्यावेळी आता तो सुरेखाला शांत राहायला सांगतो आणि म्हणतो की आई जरा तू इथे बस, शांत बस, जरा मी काय म्हणतोय ते ऐकून घे. त्यावेळी आता सरकार जर माझे नसतील तर माझा काय फायदा आहे, माझी एवढ्या दिवसांची मेहनत काय कामाची आहे असं सुरेखा म्हणते. तेवढ्यातच चित्रा तेथे येते आणि म्हणते, खरंच थोरल्या सासूबाईंकडे जर बापूसाहेब गेले तर तुमचं काय होणार, मला तर वाटतंय तुमचा मेकअपच कमी पडतोय. तिच्यावर खूप चिडते आणि म्हणते, अगोदर इथून निघ. सुरेखा आता चित्राला रूम बाहेर काढते तर चित्रा गुपचूप तेथून जाते. सुरेखाचा मात्र आता सुशीलाला पाहून जळफळाट होत असतो. तर दुसरीकडे सुशीला ही स्वतःला आरशात निहाळत असते. तिला बापूसाहेबांचं सर्व बोलणं आठवत असतं, त्यांचं ते मागे पुढे करणं सर्व काही आठवू लागतं. ती गालातल्या गालात हसते आणि बेडवर बसून म्हणते, काहीही म्हणा, या घाटवाडीच्या मुलीमध्ये ना काहीतरी स्पेशल आहे, पहिल्यांदाच तिने माझ्यासाठी खूप चांगलं काही केलं आहे. असा त्या सुरेखाचा जळफळाट होत होता ना, पण मला आता पाहावंसंच वाटत होतं. अशी चपराक दिली आहे ना तिने हिला. आता या पुरीचे किती आभार मानावं तेवढं कमी आहेत, खरंच मुलगी चांगली आहे म्हणायचं असं म्हणून सुशीला आता पिंकीचा देखील विचार करते. तेवढ्यातच पिंकी तेथे येते आणि म्हणते, चांगल्या कामासाठी देर कशासाठी, बोला ना, तुम्ही जे काही बोलताय ना ते बोलून टाका, असं तोंडावर बोला ना, मलाही बरं वाटेल आणि तुम्ही माझं कौतुक केल्यानंतर मला अजून प्रेरणा मिळेल सुरेखा मावशींना कसं घराबाहेर काढायचं. मग नंतर आता सुशीला म्हणते, काय नाही ग, गप्प बस, तू इकडे घेऊन आली आहे ते खरं आहे, आता बापूसाहेबांचं बदललेलं रूप मी पाहतीये ते पण ठीक आहे, पण त्या सुरेखाला तू चॅलेंज दिला आहे पंधरा दिवसात घराबाहेर काढणार, ते कसं घराबाहेर काढणार हे तूच सांग आता. तेव्हा पिंकी आता त्या गोष्टीचा विचार करू लागते आणि म्हणते, रिलॅक्स सासूबाई, अहो आपण त्यांचं सरकारच पाडून टाकायचं आहे. तेव्हा सुशीला म्हणते, काय? त्यावेळी आता पिंकी म्हणते, हो. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये छबी पिंकीला म्हणते की काहीही करून आता आपल्याला सुरेखा मावशींना घराबाहेर काढायला हवं. दुसरीकडे युवराज म्हणतो, आता एकीकडे सुरेखा मावशी, दुसरीकडे आईसाहेब, तर इकडे सुरेखा आणि संग्राम हे दोघेही पिंकी आणि सुशीलाला एकमेकींच्या विरोधात कसं उभं करायचं हा प्लॅन करत असतात. इकडे पिंकी मात्र बापूसाहेबांना सुरेखापासून कसं दूर ठेवायचं याचा विचार करत असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.